वरती पी डी एफ ही डाउनलोड होत आहे. तर ती तुम्हाला मी ओपन करून दाखवतो कशा प्रकारे आपल्याला ही पी डी एफ मिळाली आहे. तर इथं मोजणीचा अर्ज आहे आणि खाली इथं आपल्याला बघू शकता क परत आपल्याला ही पी डी एफ आपल्याला मिळालेली आहे. तर ती डिजिटल प्रकारे तुम्ही बघू शकता डिजिटल क आपल्याला मिळाले आहे, ते पण पी डी एफ स्वरूपात. आता मोजणी टू पॉईंट ओ चालू आहे, त्यामुळे तुम्हाला इथं तुम्ही ऑनलाईन ही पी डी एफ डाउनलोड करू शकता. तर राईट साईडला तुम्ही बघू शकता ते शिरोबिंदू आहे आणि संपूर्ण तुमची इथं माहिती आहे, तुमचं गाव, नाव, पत्ता आणि मोजणीची क प्रत आहे त्याच्यामध्ये इथं उजव्या साईडला माहिती पूर्ण तुम्हाला बघायला मिळेल. आणि ह्या शिरोबिंदूवरून तुम्ही तुमच्या जमिनीची लांबी, रुंदी आणि क्षेत्रफळ काढू शकता की आपली जमीन मोजणी बरोबर झाली आहे की नाही याच्यावरून तुम्हाला कळू शकते. तर मित्रांनो, हे होतं आजच्या व्हिडिओबद्दल की क प्रत आपण ऑनलाईन कशी डाउनलोड करू शकतो हे तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती सांगितली आहे. असेच आपण नवीन नवीन व्हिडिओ जमीन मोजणीबद्दल बनवत असतो. जर व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी बांधवापर्यंत पोहोचवा. धन्यवाद मित्रांनो.